मित्रांनो, मी प्रमोद आपल्या सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत whose हे relative pronoun. हा relative pronoun चा पाचवा पार्ट आहे. याच्या अगोदर आपण बघितलेला आहे relative pronoun च्या व्हिडिओमध्ये हू, हुम, which, that याचा वापर केव्हा करायचा, याचा अर्थ काय होतो, याचा वापर कसा करायचा, या सर्व गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत whose या relative pronoun चा नेमका आपण वापर कसा करू शकतो, त्याचा अर्थ काय आहे. आपण ज्यावेळेस whose हे ॲज अ Introgative pronoun म्हणून वापर करत असतो त्याचा अर्थ होतो कोणाचा, कोणाच्या मालकीच्या हक्काचा आहे, कोणाच्या मालकीचा आहे, हे दाखवण्यासाठी आपण whose चा वापर करत असतो. जसं की मला असं म्हणायचं असेल की ही बॅग कोणाची आहे, तर वाक्य कसं करू शकतो मी, क्वेश्चन कसा तयार करू शकतो, whose is this bag, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन तयार करू शकतो ॲज अ Introgative pronoun म्हणून. किंवा जर मला असं म्हणायचं असेल की ही कोणाची बॅग आहे, तर whose bag is this, अशा पद्धतीने आपण क्वेश्चन तयार करू शकतो. तर हे कुणाची बॅग आहे हे विचारण्यासाठी आपण याचा वापर केला. पण ज्यावेळेस आपण relative pronoun म्हणून वापर करत असतो त्यावेळेस याचे अर्थ वेगळेच असतात. मग याचा अर्थ काय असणार आहे, ज्यावेळेस relative pronoun म्हणून आपण वापर करणार त्यावेळेस त्याचा अर्थ असणार आहे जिचं, ज्याचं, जिचे, ज्याचे, ज्याची, हे त्याचे अर्थ आहेत. हे वचनानुसार बदलत असतात अर्थ थोडेफार, ज्याचं, जिचं, जिचे वगैरे आपण असं घेत असतो अर्थ. तर आपण बघूया वाक्याद्वारे याचा अर्थ कसा घेता येतो, आपण त्याचे वाक्य कशा पद्धतीने बनवतो, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे वाक्याची सुरुवात करण्याच्या अगोदर आपण पहिल्यांदा समजून घेऊया की नेमकं आपण whose कुठं येतं, कसं येतं ते. त्याच्यासाठी पहिलं वाक्य आहे माझ्याकडे, हा एक मुलगा आहे, this is a boy. आणि दुसरं एक वाक्य असं आहे की त्याचे वडील श्रीमंत आहेत, his father is rich. हे दोन वाक्य आहेत, हे दोन्ही वाक्य पूर्ण आहेत. This is a boy, हा एक मुलगा आहे, अर्थ पूर्ण होतोय. याला आपण इंडिपेंडंट क्लॉज असे म्हणतो किंवा इंडिपेंडंट सेंटेन्स पण म्हणू शकतो आपण याला. दुसरं वाक्य आहे his father is rich, म्हणजे त्याचे वडील श्रीमंत आहेत, हा पण पूर्ण अर्थ देतो. हे वाक्य काय पूर्ण अर्थ देते, त्याचे वडील श्रीमंत आहेत. याच्या काय डिपेंड आहे का, एकूण काही संबंध आहे का, कुठल्याचा अर्थ पूर्ण होत नाही का? ज्या वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्याला आपण काय इंडिपेंडंट क्लॉज किंवा इंडिपेंडंट सेंटेन्स म्हणू शकतो, आणि ज्याचा अर्थ पूर्ण होत नाही त्याला आपण डिपेंडंट क्लॉज किंवा डिपेंडंट सेंटेन्स म्हणू शकतो. मग क्लॉज म्हणजे काय? A clause is a group of words that does have both a subject and a verb. म्हणजेच काय, अशा शब्दांचा समूह ज्याच्यामध्ये सब्जेक्ट आणि वर्ब असतं त्यालाच आपण काय क्लॉज असे म्हणतो. मग एका वाक्यामध्ये दोन क्लॉज असू शकतात, तीन क्लॉज असू शकतात, एखादा इंडिपेंडंट क्लॉज असू शकतो तर एखादा डिपेंडंट क्लॉज असू शकतो, काही वेळेस दोन्ही डिपेंडंट इंडिपेंडंट क्लॉज असू शकतात. तर अशा क्लॉजने मिळून एक सेंटेन्स बनलेलं असतं, एक वाक्य बनलेले असतात. समजलं हे? तर आता आपण बघूया की आपण जे पहिले दोन वाक्य बघितले होते This is a boy आणि his father is rich या दोन वाक्यावरून मला असं म्हणायचं आहे की हा तो मुलगा आहे ज्याचे वडील श्रीमंत आहेत. तर वाक्य कशापर्यंत तयार होईल? This is the boy whose father is rich. अशा पद्धतीने आपण हे वाक्य तयार करू शकतो. काय केलं मी, ह्या दोन वाक्यावरून हे एक वाक्य बनवलं. तर पहिलं वाक्य आपलं काय होतं? This is a boy होतं. मग अ बॉय म्हणल्याच्या नंतर कोणताही मुलगा असू शकतो तो तो काय स्पेसिफिक मुलगा आहे का? नाही. याच्यामध्ये अ बॉय म्हणल्यास कोणताही मुलगा असू शकतो. पण जे तिसरं वाक्य आहे त्याच्यामध्ये the boy म्हणलं मी. The boy का म्हणलं? मी त्या मुलाविषयी बोलतो. कोणत्या मुलाविषयी? Whose father is rich, म्हणजे ज्याचे वडील श्रीमंत आहेत. मी त्याच्या पुढे स्पेसिफिकेशन देतोय. हे whose काय मी relative pronoun वापरले, ज्याचे वडील म्हणलं मी. काय? ज्याचे, whose father is rich, ज्याचे वडील श्रीमंत आहेत, त्याचं वर्णन केलं. द काय वापरलंय? तर त्या मुलाविषयी बोलतोय ज्याचे वडील श्रीमंत आहेत. समजलं? मग याच्यामध्ये दोन नंबरचं वाक्य होतं his father is rich. तर हे वाक्य मी जसंच्या तसं उचललं, फक्त हिजच्या जागी काय केलंय? Whose हे relative pronoun जोडलं मी. वापर कुठं करू शकतो? तर हुजचा वापर आपण पझेसिव्ह प्रोनाउनच्या जागी करू शकतो. आता याच्या अगोदर तुम्हाला मी सांगितलं होतं आयचं पझेसिव्ह प्रोनाउन काय येईल? माय. हिचं पझेसिव्ह प्रोनाउन काय येईल? His. सीचं पझेसिव्ह प्रोनाउन काय आहे? हर. देचं पझेसिव्ह प्रोनाउन काय आहे? देर. त्याच पद्धतीने इथं हुचं पझेसिव्ह प्रोनाउन काय आहे? Whose. अशा पद्धतीने आपण ज्या ठिकाणी आपण माय, his, her, there हे पझेसिव्ह प्रोनाउन वापरू शकतो, त्याच पद्धतीने आपण इथं whose हे पझेसिव्ह प्रोनाउन वापरू शकतो. समजलं? तर याच्या जागी मी काय केलं? His या पझेसिव्ह प्रोनाउनच्या जागी मी काय केलं? Whose हे पझेसिव्ह प्रोनाउन वापरले. समजलं तुम्हाला की आपण नेमका पझेसिव्ह प्रोनाउन कुठं वापरलं आणि कसं वापरलं ते? आता दुसरं एक वाक्य, जर समजा मला असं म्हणायचं असेल की हे ते शिक्षक आहेत ज्यांची शिकवण्याची कला अद्वितीय आहे, तर वाक्य कशाने तयार करता येईल? This is the teacher whose teaching skill is unique. अशा पद्धतीने आपण हे वाक्य तयार करू शकतो. किंवा आपण यालाच असंही म्हणू शकतो, हेच ते शिक्षक आहेत ज्यांची शिकवण्याची कला अद्वितीय आहे. अद्वितीय म्हणजेच काय? युनिक, वेगळी. समजलं? पुढचं एक वाक्य बघूया. जर समजा मला आता असं म्हणायचं असेल की ही ती मुलगी आहे जिच्या वडिलांनी मला शाळेत शिकवलं, तर वाक्य कशाने तयार करता येईल? This is the girl whose father taught me in school. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. आता या relative pronoun च्या जागी, whose ह्या relative pronoun च्या जागी इथं मी हु किंवा हुम वापरू शकतो का? नाही वापरू शकणार. यांचा अर्थ काय वेगळेच आहे. जर आपण इथं हु वापरलं तर ते पूर्ण वाक्य वेगळं असणार आहे, त्याचा अर्थ पण वेगळा होईल. इथं ते बरोबर बसणार नाही. हु किंवा हुम हे व्यवस्थित बसणार आहे का? नाही बसणार आहे. मग इथं whose हे आपण relative pronoun का वापरले? तर त्या मुलीचा संबंध त्या वडिलाशी दाखवतोय, त्या मुलीच्या हक्काचं कोणीतरी आहे, मुलीचं मालकीचं कोणतरी आहे, नातं आहे, हे दाखवण्यासाठी आपण इथं whose या relative pronoun चा वापर केलेला आहे.
समजलं हे? आता जर समजा मला अजून एक असं वाक्य म्हणायचं असेल की राहुल तो मुलगा आहे ज्याचं पुस्तक तुम्ही वाचत आहात, तर वाक्य कशामध्ये तयार करू शकतो? Rahul is the boy whose book you are reading. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. आता जर समजा मला असं एक वाक्य म्हणायचं असेल की ही ती मुलगी आहे जिचं नाव निकिता आहे, तर वाक्य कशामध्ये तयार करता येईल? This is the girl whose name is Nikita. किंवा असं मी मराठीमध्ये म्हणू शकतो की हीच ती मुलगी आहे जिचं नाव निकिता आहे, तर वाक्य सेमच होईल, This is the girl whose name is Nikita. अशा पद्धतीने आपण हे वाक्य तयार करू शकतो. आता अजून एक वाक्य बघूया. या वाक्यामध्ये मी माझ्या मित्राला असं म्हणतो की ज्या मुलाचे वडील तुझे काका आहेत तो मुलगा माझा मित्र आहे किंवा तो माझा मित्र आहे, तर वाक्य कशामध्ये तयार करता येईल? The boy whose father is your uncle is my friend. आता याच्यामध्ये तुम्हाला असं वाटू शकतं अंकल is my friend, जर शेवटीचं तुम्ही वाचलं तर मी असं म्हणतोय का काका माझे मित्र आहेत म्हणून? नाही, मी काय म्हणतोय, the boy whose father is your uncle is my friend, म्हणजे तो मुलगा माझा मित्र आहे ज्याचे वडील तुझे काका आहेत. आता जर मी ह्या पद्धतीनं जर हेच वाक्य लिहिलं तर तुम्हाला क्लिअर होईल. जर मी आता असं म्हणलं की the boy is my friend whose father is your uncle, अशा पद्धतीने आपण हे वाक्य लिहू शकतो. याच्यावरून तुम्हाला लगेच क्लिअर होईल की नेमकं आपण अंकल नंतरचे is my friend आलंय तर ते बरोबर आहे की नाही, किंवा ते इज कुणाबद्दल आहे, is my friend हे कुणाबद्दल बोललेलं आहे, हे is my friend हे काय द बॉयबद्दल बोललेलं आहे. समजलं हे? आतापर्यंत आपण हुजचा वापर व्यक्तीसोबत केला, तर याच्यामध्ये आपण त्याचे नातं, मालकी, हक्क वगैरे सांगताना आपण याचा वापर केला, पण याचाच वापर आपण एखाद्या निर्जीव वस्तूसोबत किंवा प्राण्यासोबत करू शकतो का? तर ग्रॅमॅटिकली जर तुम्ही एक्झाम वगैरे देत असाल तर ग्रॅमॅटिकली याचा वापर होत नाही हुजचा, तर ग्रॅमॅटिकली त्याचा वापर वेगळा असतो, विचचा वगैरे वापर करू शकतो त्या वाक्यामध्ये. पण ज्याही वेळेस तुम्ही असं बोलणार असाल तर त्यावेळेस whose हे ओके आहे प्राण्यासोबत किंवा वस्तूसोबत सुद्धा. आता जर समजा मला असं म्हणायचं असेल की माझ्याकडे कुत्रा आहे ज्याचं नाव टॉमी आहे, तर वाक्य कशामध्ये तयार करता येईल? I have a dog whose name is Tommy. हे वाक्य काय बरोबर आहे जर तुम्ही बोलणार असाल तर, पण एक्झामच्या जर पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही बघत असाल तर हे वाक्य चुकीचं आहे, कारण की whose आपण हे कोणासाठी वापरतो? व्यक्तीसाठी वापरतो. हु आणि हुम आपण कोणासाठी वापरत होतो? हे आपण व्यक्तीसाठी वापरत होतो. Whose आणि हुम ऑब्जेक्टिव्ह आणि सब्जेक्टिव्ह केस होती. तर हे पण whose हे त्याचंच पॉझिटिव्ह फॉर्म आहे, त्याच्यामुळे याचा प्राण्यासोबत किंवा वस्तूसोबत वापर होणार नाही. पण जर तुम्ही बोलणार असाल, फक्त आपल्याला बोलण्यासाठी वापर करायचा असेल तर whose हे ओके आहे मॉडर्न इंग्लिशमध्ये, पण पॉईंट ऑफ व्ह्यूने हे चुकीचं आहे.
हे लक्षात असू द्या. आता जर समजा मला असं म्हणायचं असेल की ती कार जी व्हाईट आहे ती माझी आहे, तर वाक्य कशामध्ये तयार करता येईल? The car whose colour is white is mine. अशा पद्धतीने आपण वाक्य तयार करू शकतो. पण हेच वाक्य जर समजा तुम्हाला पॉईंट ऑफ व्ह्यूनं बनवायचे असतील तर ते वाक्य काहीतरी वेगळे होतील. तर वाक्य कशामध्ये तयार करता येईल हे शेवटचं वाक्य बघूया. The car the colour of which is white is mine. अशा पद्धतीने आपण विचचा वापर करून याचे वाक्य बनवू शकतो. पण whose जर तुम्ही प्राण्यासोबत किंवा वस्तूसोबत वगैरे वापरणार असाल तर हे चुकीचं आहे एक्झाममध्ये. पण जर बोलणार वगैरे असाल तर त्याच्यामध्ये ओके आहे हुजचा वापर. मॉडर्न इंग्लिशमध्ये whose वापरलं जातं प्राण्यासोबत पण आणि वस्तूसोबत पण, फक्त बोलण्यासाठी, एक्झामसाठी नाही, हे लक्षात असू द्यात. या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल, कुठं काही कन्फ्युजन असेल, डाऊट असेल, काय असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रॅक्टिस करत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Good bye.